आज विटा शहरामध्ये समस्त खानापूर तालुक्यातील मुस्लिम समाज आक्रमक होऊन रस्त्यावरती उतरलेला दिसून आला. काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामधील अहमदनगर येथील रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मामधील नबी यांच्याबद्दल जे अपशब्द वापरून त्यांची विटंबना केली, त्याच्या अनुषंगाने आज विटा तहसील व विटा पोलीस ठाणे यांना यासंबंधित समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. रामगिरी महाराज यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी यासाठी समस्त खानापूर तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या पत्राच्या माध्यमातून पुढील कारवाई जर झाली नाही तर येत्या 26 ऑगस्ट 2024 रोजी समस्त सांगली जिल्हा, खानापूर तालुका व विटा शहरामधील समस्त मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने मोठ्या संख्येने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
तसं घडलं नाही. आमच्याकडून तुमच्याकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही शांततेनं पोलिसांना सहकार्य करावं. जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
त्यासाठी साहेब आम्ही एकही घोषणा दिली नाही, सगळे शांततेत चालत आलोय. कारण की आपण कसं आहे, सगळे समाजाची एकत्र माणसं आहे, शेवटी माणूस आहे, बरोबर आहे का नाही? फक्त आमची एकच विनंती आहे, त्यांना तात्काळ अटक व्हावी एवढं
जो काय आहे ती कायदेशीर प्रक्रियेप्रमाणे कारवाई होईल. फक्त एका व्यक्तीनं काय केलं असेल तर ती प्रक्रियेप्रमाणे त्याला ती शिक्षा होऊन जाईल. पण पूर्ण समाज, समाज विरुद्ध समाज असं कुठलंही चित्र
नाही, होणार नाही.
म्हणून तर मग मला तुमच्याकडनं तेवढीच अपेक्षा आहे की आतापर्यंत तुम्ही जे काही सहकार्य केलं, एकोप्यानं राहिलंय, तसंच इथून पुढेही एकोप्यानं राहा.
आता पुढील आगामी काळात 2-3 महिन्यात आमदारकीची निवडणूक होणार आहे, म्हणून कोणत्या तरी पक्षाचं किंवा कोणत्या तरी राजकारणाची बाजू घेऊन एका धर्माबद्दल बोलणे, टीका टिप्पणी करणे आणि प्रकाश झोतात येणे असं त्या बाबाचं वक्तव्य आहे. आणि त्या बाबाने जे बोललेलं आहे ती त्याची पात्रता किंवा लायकी सुद्धा नाही. कारण का तर पैगंबर आमचे असे आहेत की त्यांना पूर्ण जग, ज्या जगामध्ये त्यांना फॉलो करतात आणि हा बाबा याला तालुक्यात का जिल्ह्यात कोण त्या बोधगिरीला कोण ओळखत पण नसेल. कुणाबद्दल काहीतरी बोलून या बोधगिरीने प्रकाशमध्ये येण्यासाठी, फेमस होण्यासाठी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि आपल्या देशाचे, सॉरी, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना तिथे स्टेजवर जाऊन जे बोलले त्या, तर मुख्यमंत्री साहेबांनी काय करायला पाहिजे होतं, त्यांची कारवाई किंवा चौकशी करायला पाहिजे होती. जर त्यांनी चुकीचं बोलले असेल, त्यांचं म्हणणं येते बाबांचं की मी चुकीचं बोललं असेल तर माझ्यावर कारवाई होईल, तर मुख्यमंत्र्यांनी ते आश्वासन देऊन मान्य करायला पाहिजे होतं. मुख्यमंत्री साहेबांनी तसं न करता त्यांना पाठीशी घातलं. तर त्या मुख्यमंत्री खुर्चीवर ज्यावेळेस जो व्यक्ती बसतो तो एका पक्षाचा किंवा एका जाती एका धर्माचा नसतो, तर तो
विटा या ठिकाणी तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी सांगितले आहे. जर समजा नाही झाली इथून पुढे तर आम्ही 6 दिवसाचा अल्टिमेट देऊन मोर्चा किंवा आंदोलन तीव्र स्वरूपात करणार आहे.
कुठून आला होता मुस्लिम समाजाच्या ठिकाणी? सांगली जिल्ह्यातून आलाय का मुस्लिम?
खानापूर तालुक्यातून.
तो
मध्ये मुस्लिम समाजाच्या जे नबी, ज्या नबींचं आम्ही नाव घेताना सुद्धा आदरानं नाव घेतो, ज्यांनी शांतीचं प्रतीक समाजाला दिलं, त्या नबीबद्दल अपशब्द म्हणून एकेरी उल्लेख करून त्यांच्याबद्दल घाण शब्द वापरलेत, असं त्या गगनगिरी महाराज आहेत त्यांच्यावर कडक काय रामगिरी महाराज आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच विनंती आहे आमची. कारण आमच्या समाजाचा विषय काय आहे की समाज हा आमचा पहिल्यापासून आर्थिक असो, कामाधंद्यात असो, कामाधंद्यात आहे, कधी असल्या म्हणजे कोणत्याच गोष्टी नाही. याचा अर्थ असा आहे की कुणी बी उठायचं आणि आमच्या नबींना जर उद्देशून बोलत असतील तर याचं खऱ्या अर्थानं निषेध आहे. त्याबद्दल तुम्ही थोडी तुमच्या प्रशासनाला सांगून आमच्या समाजाला न्याय मिळावा एवढी तुमच्याकडे अपेक्षा
त्यांना लवकरात
आणि त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी.